चला लाईक शेअर कमेंट करा. चला मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, लाईव्ह व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण आपण कुर्डवाडी बायपासवर आहोत आणि आता हे ब्रिज आहे, या ब्रिजवरती कोण कोण ओव्हरटेक करताय ते आपल्याला नजर ठेवायची आहे. कशी कशी ड्रायव्हिंग करतायत, खराब करतायत का चांगली करतायत ते एक बघायचं आहे. चुकीची ड्रायव्हिंग, Ertiga, Maruti Suzuki Ertiga. एक ट्रक आलेला आहे समोरून स्लो पद्धतीनं, त्याच्या पाठीमागं वाहन आहे ती, त्याच्या पाठीमागची जी वाहन आहे ती ती ओव्हरटेकिंगचा प्रयत्न नक्कीच करतात, तर असं करू नका. बघा मी म्हणत होतो तसंच झालेलं आहे, ओव्हरटेकिंग करण्याचा प्रयत्न समोरच्या वाहनाचा होता, पण गाडी आली, समोरनं गाडी आल्यामुळं काहीच करता आलं नाही. चला मित्रांनो, मोठ्या वाहनाला ओव्हरटेक करताना जरा सावधानपूर्वक करत जावा.
टिपर गेलेला आहे ब्रिज वरून. हा रेल्वेच्या वरचा ब्रिज आहे आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे जागा कमी आहे. चला आपण नजर ठेवूया कोण कोण ओव्हरटेक करतंय. लाईक शेअर करा, कमेंट करा. चला चला, सुंदर नजारा रेल्वेचा बघायला मिळणार आहे अजून. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इकडे कुर्डवाडी रेल्वे स्टेशन आहे समोरच्या साईडला, अगदी तीनशे ते साडेतीनशे मीटरच्या अंतरावरती. आणि आजूबाजूचा कुर्डवाडीचा हिरवागार परिसर, बिल्डिंग मोठ्या मोठ्या, आणि श्रावण महिना असल्यामुळे आभाळ आलेला आहे. टाटा सफारी गेली बघा, त्यांनी ओव्हरटेक केला फास्ट मध्ये. तर ब्रिज ब्रिज जवळ आल्यानंतर ओव्हरटेक करू नका मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण त्याचं कारण सुद्धा सांगणार आहे. आपण एक व्हिडिओ तयार केलेला आहे, फक्त तो अपलोड करायचा आहे, दुसरं काय नाही. शॉर्ट व्हिडिओ आहे, मी आज संध्याकाळी अपलोड करणार आहे, नक्की बघा. त्याचं कारण काय आहे की समोरून वाहनाची लगबग आणि ब्रिजवरनं ओव्हरटेकची काही गडबड करताना वॅगनरवाल्याला समजना कुठं गाडी घ्यावी, लेफ्टला घ्यायची का राईटला घ्यायची, त्याच्यामुळं ओव्हरटेक अजिबात ब्रिजवरनं करायचा नाही किंवा टर्निंग पॉइंट असेल. बघा टू व्हीलरवाल्याची काही गडबड. बघा इनोवा गाडी आहे, काही गडबड जास्त झालेली आहे. समोरून बुलेरो, चुकीची ड्रायव्हिंग.
वाहनाची लगबग जी आहे ती वाढलेली आहे. चला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. आता पकडायचं आहे बरं का आपल्याला. आता काय करायचं आहे की चुकीची ड्रायव्हिंग म्हणलं की आपण चुकीचीच म्हणतो, बरोबर म्हणलं की बरोबरच म्हणतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता भरपूर वाहनं आलेली आहेत, ती ट्रक स्लो आहे, तर एक दोन मिनिटं फक्त घाई गडबड करू नका. तर ते घातक आहे, धोक्याची घंटा नक्कीच वाजते, कारण आपण शॉर्ट व्हिडिओ सोडणारच आहोत, तुम्हाला दिसणारच आहे त्याच्यामध्ये. बघा हॉर्न वाजवत triple seat two wheeler, triple seat two wheeler horn वाजवत ओव्हरटेक ब्रिजवरनं. आता मात्र ओव्हरटेक करताना कॅमेऱ्यामध्ये कैद होणारच आहे कुणीतरी. करता येत नाहीये, समोरून वाहन आहे ती, त्याच्यामुळं ओव्हरटेक करताना.